आपल्याला वजन कमी करायचं आहे, पण काय करायचं हेच कळत नाही. वजन वाढलंय म्हणजे नक्की काय झालंय, मग वजन कमी करायला काय करायचं हेच आपल्याला कळत नाही. काय चाललंय माहिती आहे का? वजन कमी करायला बरेच जण येतात, प्रोडक्ट घेऊन येतात आणि प्रोडक्ट घेऊन येतात येतात आणि सोबत तुम्हाला घाम काढायला लावतात, म्हणजे तुम्हाला व्यायाम पण करायला लावतात. साधं गणित आहे, कमी खायचं आहे आणि जास्त कॅलरीज बर्न करायचं आहे. मग ते काय तुम्हाला जे काय तुम्ही देतात ते औषध वगैरे काय असेल ते ते किती कॅलरीज आहेत ते काउंट करा आणि तेवढंच अन्न आपल्या घरातलं खावा. ह्याच्या पलीकडे काय जादू नाही त्याच्यामध्ये, कुठल्याही प्रोडक्टमध्ये जादू नाही. तुम्हाला फक्त कमी कॅलरीज खायला लावलंय आणि तुमची पुढची लागणारी भूक कशी मंदावल, कशी लांब जाईल ह्याच्यावर त्यांचा फोकस असतो. आणि हेच गणित आपल्याला आपल्या घरातलं खाऊन सुद्धा होतंय. तुम्ही भाकरी खाल्ली की लगेच भूक लागत नाही, भूक लागायला वेळ लागतो, अंतर पडतं, कारण भाकरीमध्ये पण आपल्या फायबर आहे. त्याच्यासोबत फक्त प्रोटीनचा आहार खायचा आहे. प्रोटीनमध्ये काय आहे, तुम्ही चिकन, अंडी, मासं हे खाऊ शकताय, पण रस्सा मसालेदार नाही आणि त्याच्याबरोबर सॅलड खायचं आहे, काकडी, टोमॅटो, बीट, गाजर. हे जर तुम्ही एका वेळेला खाल्लं प्रमाणात तर तुम्हाला भूक लगेच लागतच नाही आणि दिवसभर ते पाणी प्यायचं आहे. तुम्हाला बघा पाणी प्यायला भरपूर लावतात, म्हणजे पाण्यानं पोट भरल्यानंतर भूक लागतच नाही. ह्या गोष्टी तर आपल्याला आपण लक्ष देत नाही. ह्या साध्या गोष्टी आपल्याला कळायला लागल्या, तुम्ही कशाला औषध घेताय, किती दिवस औषध घेणार आहे? औषध घेऊन वजन कमी करायला नादाला लागूच नका, कारण हे किती दिवस मरेपर्यंत घेणार आहे का तुम्हाला? एका माणसाचा आता परवाच मला एक फोन आलेला होता की त्यांचं काय तर 14 का 18 हजार रुपयाचं त्यांना बरेच काय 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 प्रोडक्ट दिलं, पण ते प्रोडक्ट ते म्हणले मला 4 ते 5 महिने आमच्या घरातलं राशन जातं तेवढ्यात सगळ्या कुटुंबाला, आणि एका महिन्यात मी ते केलं, 5.5 का 6.5 किलो वजन कमी झालं आणि 15 दिवस ते बंद केलं, जेवढं कमी झालं त्याच्यापेक्षा पण 2-2.5 किलो वजन वाढलं. म्हणजे तुमचं 5-6 किलो, 6-6.5 किलो वजन कमी करा, तुम्ही 17-18 हजार रुपये घालवलं. आणि आपल्या जर काही जणांचे कमेंट बघा, सगळं घरातलं खाऊन बऱ्याच जणांचं, मी म्हणत नाही 100% सगळ्यांचं आलं असेल, काही जणांचं 3 किलो कमी झाले, 5 किलो झाले, 7 किलो झाले, 10-10 किलो सुद्धा वजन कमी झालेत. आणि सगळेच आपल्याच कमेंट टाकतील असं नाही, बरं कमेंट जाऊ दे मग तुम्ही वजनच कमी झाले असं नाही, पण बाकीची त्यांची जे काही लाईफस्टाईल आहे ती चेंज झाली, त्यांना ज्या बाकीच्या काय काय तक्रारी होत्या त्या कमी झाल्या, त्यांना हलकं वाटायला लागलं. मग त्यांच्याकडे आपण काय घेतलं, किती रुपये घेतलं, काहीच नाही, एकही रुपये नाही. बरं त्यांना फक्त आपण त्यांच्या इंटरनेटचा आणि मोबाईलचा वापर त्यांनाच करायला लावला आहे. मी प्रत्येक वेळेला काय सांगितलं की तुम्ही माझ्या संग मोफत माझा व्हिडिओ बघूच नका, माझ्याबरोबर फुकट वेळ घालवूच नका, जी काय करायचं तर हालचाली करा. मग अजून एवढं सांगतोय, मग प्रोडक्टच्या नादाला लागायचं का नाही लागायचं तुमचा प्रश्न आहे, फक्त काळजी घ्या, घरातलं खावा, उपाशी पण बसायचं नाही, पोट भरून खायचं आहे. घरातलं व्यवस्थित खाल्लं की पोट पण भरतंय आणि वजन पण कमी होतंय. त्याच्याबरोबर फक्त हालचाली करायच्यात. हालचाली करताना फक्त आपल्याला स्वतःकडे स्वतःला वेळ देऊन करून घ्यायचा आहे. त्यामुळे कन्फ्यूज होऊ नका. प्रत्येक व्हिडिओमध्ये माहिती सांगत असतोय. नवीन लोक पहिल्यांदा कोण बघत असतील तर एका व्हिडिओमध्ये माहिती सगळी कळणार नाही. ह्याच्या अगोदरचे व्हिडिओ आहेत, दररोज काही ना काही तर अशी आपली माहिती असते की जेणेकरून तुम्ही निगेटिव्हिटी वाढणार नाही तुमच्यात, पॉझिटिव्ह राहायचं आहे, घरचंच खायचं आहे, पोट भरून खायचं आहे, हालचाली करायला मात्र सुट्टी द्यायची नाही. व्यायामाला कारणं कारणं सांगायचं, व्यायामाला सुरुवात करा आणि अशाच माहितीसाठी फॉलो करा.